भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. राम-रावण युद्ध. हनुमानासह श्रीरामाच्या दहा वीरांनी रावणाचा यज्ञ अक्षरशः उधळून लावला. हवन करून पराक्रमी रथ मिळवण्याचं रावणाचं स्वप्न अपूर्णच राहिलं. पण त्यामुळे रावण खूप संतापला. एका वेगळ्या जोशानं तो रामाच्या सेनेवर चालून आला. राम रावण यांच्यामध्ये तब्बल सात दिवस युद्ध सुरू होतं. कुणीही मागेच हटत नव्हतं. रामाच्या बाणाने रावणाचे मुख धडापासून वेगळे होत असे आणि लगेच पुन्हा जागेवर येऊन बसत असे. इंद्रदेवाने रामासाठी स्वतःचा रथ आणि मातली हा सारथी पाठवला होता. मातली रामाला म्हणाला, प्रभो, रावणाशी असे कितीही दिवस युद्ध केले तरी त्याला पराजित करता येणार नाही. त्याच्या छातीमध्ये अमृताची कुपी आहे. जोवर ती कुपी फुटणार नाही तोवर रावणाला मृत्यू येणार नाही. हे ऐकून रामाने ब्रह्मास्त्र काढून ते धनुष्याला लावले. धनुष्याची दोरी लांबपर्यंत ताणून सोडली. रावणाला काही समजण्याच्या आतच अत्यंत वेगाने ते ब्रह्मास्त्र रावणाच्या छातीवर जाऊन आदळले. रावणाच्या छातीला मोठे छिद्र पडले. आतल्या अमृताच्या कुपीचे तुकडे तुकडे झाले. रावण खाली कोसळला. श्रीरामासह सारे जण रावणाच्या जवळ गेले. रावणाचे ओठ हलत होते. रामाला वाटलं रावण काहीतरी बोलतो आहे. जणू तो म्हणत होता, श्रीरामा, मी महापराक्रमी वीर होतो, शिवभक्त होतो, मायावी कपटी, युद्धात हुशार होतो, तरीही माझा पराभव झाला. यामागचे कारण माझा भाऊ. माझा भाऊ असूनही विभीषण माझ्या विरोधात होता. तुझा भाऊ लक्ष्मण तुझ्या बाजूने होता. अजून एक महत्वाचा फरक म्हणजे तुझा भक्त हनुमान. माझी प्रत्येक योजना उधळून लावण्यात हनुमानाने मोठी कामगिरी पार पाडली.
माझ्यासारख्या शिवभक्ताचा हवन ताकदीनं धाडसानं त्यानं उद्ध्वस्त केला. सीतेचा शोध घेत असताना अशोक वनातील दानवांना मारणे ही मोठी कामगिरी मारुतीने केली. माझ्या दरबारात जिथे एकापेक्षा एक बलाढ्य वीर होते, दरबाराचा विध्वंस करण्याचे धाडस केवळ हनुमानाने केले. एका रात्रीतून दूर असलेल्या द्रोणागिरी पर्वतावर जाताना अनेक संकटांवर लीलया मात करणे ही सोपी गोष्ट नाही. सूर्यदेव हे त्याचे गुरु, परंतु केवळ तुझ्यासाठी त्यांचाही आदेश त्याने मानला नाही. श्रीरामा, तू स्वतः आदर्श आहेस. लक्ष्मणाचे तुझ्यावरील प्रेम आगामी पिढ्यांना मार्गदर्शक ठरेल. जिथे भाऊ भाऊ एकत्र राहतील त्या कुटुंबाकडे कुणीही डोळा वाकडा करून पाहणार नाही. असो, आज्ञा असावी, आज्ञा असावी. असं म्हणत रावणानं आपला प्राण सोडला.